नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनापूर्वी सोलापुरातील कोंतम चौक परिसरात असलेल्या महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर व अश्वारूढ पुतळ्याची स्वच्छता अभियान व परिसर स्वच्छतेबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. बसव ब्रिगेडच्या वतीनं याबाबत पालिका प्रशासन आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. या संदर्भात शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह पालिकेतील अधिकारी बसव अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना काही सूचना केल्या, ते मान्य करून लवकरात लवकर दुरुस्तीचे आश्वासन दिले. यावेळी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे, माजी नगरसेवक अमर पुदाले, देविदास बनसोडे, बसवराज चाकोई, श्रीकांत कट्टीमणी, अमित कलशेट्टी, दर्गो पाटील, विजापुरे आदी उपस्थित होते.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी आज या पुतळ्याच्या पाहणी संदर्भात आम्हा सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. त्यामध्ये पुतळ्याच्या बाबतीत आणि या परिसराच्या बाबतीत ज्या आवश्यक त्या सुधारणा आहेत त्या करण्याबाबत त्यांनी आता मला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आता आपल्या या जयंतीच्या अनुषंगाने ज्या मुख्य गोष्टी या ठिकाणी करायच्या आहेत त्या बाबतीत मी आता आमदार महोदयांना ती सगळी माहिती दिलेली आहे. तथापि पुतळा जेव्हा आपण चबुतऱ्याची उंची कमी करून जेव्हा पुतळा नव्याने त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करून बसवणार आहोत, त्यावेळी पुतळ्याच्या आवश्यक त्या बाबी ज्या ठिकाणी आपल्याला पुतळ्याच्या दुरुस्तीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं आवश्यक राहणार आहे. त्या त्या वेळेप्रमाणे त्या वेळेत करून त्या ठिकाणी पुतळा पुनश्च बसवण्यात येईल.